तुमच्यासोबत माझं जे evening चं routine आहे तर ते शेअर करू. एक महत्त्वाचं काम होतं जे करायचंच होतं तर ते कंप्लीट करून घेतलं. मी बोललेलं हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच youtube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आज आहे सॅटर्डे आणि तर आज दिवसभर काही मी ब्लॉग स्टार्ट केलं नाही, तर मग म्हणलं चला आज तुमच्यासोबत माझं जे evening चं routine आहे तर ते शेअर करू. म्हणजेच पाच ते रात्री दहा साडे दहा वाजेपर्यंत मी काय काय करते तर म्हणलं चला तर ते तुमच्यासोबत शेअर करावं आज. तर चला आज दिवसभरात काय नाही, जे रोजची कामं असतात ते झालं आणि एक महत्त्वाचं काम होतं जे करायचंच होतं तर ते कंप्लीट करून घेतलं. मी बोललेलं की नेक्स्ट मंथ चालू झाला की करूयात, कारण की मंथ स्टार्टिंगलाच पेमेंट वगैरे होतं तर त्यावेळेस करूयात, परंतु ठीक आहे हे बोलले करून घे कारण की ते महत्त्वाचं होतं. आणि ते महत्त्वाचं काम म्हणजे होतं ते म्हणजे आपला जो gas आहे तर तो servicing करायचा होता. तर थोडा थोडासा स्मेल यायचा, तर मग त्याच्यामुळे मी बोलले की सर्व्हिसिंगच करून घेते. तर सर्व्हिसिंगमध्ये काय काय निघालं, काय काय काम करून घ्यावं लागलं मला या ज्या गॅसच्या शेगडीचं आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला पहिले मी gas असं थोडंसं इकडे ठेवायचे, परंतु त्यांनी मला सजेस्ट केलं की थोडंसं असाच gas राहू द्या, म्हणजे हा जो पाईप आहे तर तो व्यवस्थित बसेल, त्याला काही इश्यू येणार नाही. तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पाईप आहे गॅसचा तर तो मी चेंज करून घेतला आणि त्याला एक्सपायरी डेट असते हे मला माहीत होतं, परंतु त्याच्यावरती डेट लिहिलेली असते हे मला आज समजलं. तर फक्त मलाच नाही यांना पण माहीत नव्हतं, हे बोलले मला तरी काय माहिती, तर त्याच्यावरती लिहिलेलं असतं. तर आता त्याची डेट संपली होती परंतु त्याच्यावरती लिहिलं हे माहितीच नव्हतं. मग यावेळेस पाहून घेतलं तरी याच्या आता ट्वेंटी नाईनपर्यंत आहे, तर मग एकोणतीसपर्यंत हा चालून चालून जाईल पाहिजे. तर चला मग त्याच्यानंतर इथे जे एक सॉकेट असतं तर ते पण चेंज केलं, कारण की ते लीक होतं, मग त्याच्यामधून gas बाहेर यायचा आणि स्मेल वगैरे यायचा आणि ते लीक आहे तर ते खूप कसं चेक करतात हे मला आज मी ते सगळं काय काय करतात तर ते सगळं पाहून घेतलं. तर लीक आहे तर ते माचीस आणि काडी ओढतात आणि असं जाळ फिरवतात, मग जिथं लीक असेल ना तर तिथं असं पटकन पेट घेतं ते. तर असं त्यांनी उलटी वगैरे करून तसं केलं ना तर ते मी पाहिलं आणि मग त्यावेळेस समजलं हा जो बर्नर आहे तर तो पण लीक आहे, जो मधला आहे आपला तो आता दिसेल का, आणि त्याच्यानंतर हा जो लास्टवाला आहे तर तो पण लीक आहे, तर तुम्ही पाहू शकता हे पण मग त्याच्या अंडरच येतं. मी त्यांना तेच बोलले की हे दोन असे नवीन वाटतात आणि याचंच एक असं हे जुनं जुनं वाटतंय, तर ते बोलले थोडे दिवसांनी फक्त हेच घ्यायचं म्हटल्यावरती तीनशे का साडेतीनशे रुपये होते. आणि ते पूर्ण से खालचं पण जिथून gas येतो तर ते पण चेंज केलं त्यांनी आणि मग त्याच्यासोबतच हे होतं, असं पूर्ण सेटच होतं त्याचं. तर हे मी दुसरं ठेवलं यांना दाखवायला, तर हे पण सगळं चेंज केलं त्यांनी. तर हे असं आहे, असं आतमधून.
तर चला मग हे सगळं त्यांनी चेंज वगैरे केलं आणि सांगितलं पाईप सॉकेट आणि हे दोन निघाले. तर तेच बोलले पाणी वगैरे जाऊन किंवा आता बरेच वर्ष झाले तर servicing, आता वस्तू म्हणल्यावरती servicing करावीच लागते. तर तेच मला आज हेच एक गोष्ट जाणवली की जेवढ्या प्राईसच्या आपण वस्तू घेतो ना त्याच्या त्याच्यापेक्षा जास्तच आपल्याला servicing किंवा ती वस्तू मेंटेन करायला आहे ना तर त्याच्यापेक्षा जास्तच खर्च जातो. तर ही गोष्ट माझ्या आज लक्षात आली. त्याच्यामुळे वस्तू घेताना थोडीशी विचार करूनच घेतली पाहिजे, कारण की वस्तू घ्यायला एवढा खर्च होत नाही तेवढा खर्च त्याला मेंटेन करायला, त्याला servicing करायला होतो. तर चला आता प सात सात वर्ष तरी झाली असतील मला वाटतं, कारण की लग्नामध्ये नव्हता घेतलेला gas, आम्ही नंतर घेतलेला, एक दीड वर्षांनी घेतला असेल लग्नानंतर. तर मग तेव्हा आम्ही gas घेतलेला. तर मग आता झाले असतील सहा, मला वाटतंय सोळाला लग्न झालं, सतरा अठरा अठराला धरा तुम्ही, अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस आणि हा चोवीस, म्हणजे सात वर्ष झाले. तर मग servicing करे याच्या आधी पण केलेली. तर हे जे बटन्स आहेत ना तर ते बोलले clean करताना त्याच्यामधून पाणी जातं, तर मग त्यावेळेस ते काय काहीतरी शब्द यूज केलेलं त्यांनी, तर ते खराब होतं, मग त्यावेळेस ते पण चेंज केलेलं. तर चला असो, तर तीन वर्षापूर्वी तेव्हा काही खर्च नव्हता आला, परंतु यावेळेस बराच खर्च आला, कारण की हे जे बर्नर आहेत तर ते खूप एक्सपेन्सिव्ह आहेत आणि त्याला वन इयरची वॉरंटी आहे, तर त्यांनी ते लिहून वगैरे दिलेलं आहे. तर चला असो, हे महत्त्वाचं काम आहे, याच्यामध्ये आपण काय कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. बाकी काय असलं तर आपण म्हणतो ठीक आहे नंतर करू हे करू, परंतु gas चं खूप इम्पॉर्टंट काम आहे. उद्या काही रिस्क नको. आणि कसं आपण सोसायटीमध्ये राहतो, उद्या काय झालं तर फक्त आपल्याच फॅमिलीला नाही होणार, आजूबाजूला पण फॅमिली असतात, तर मग त्यांची पण रिस्पॉन्सिबिलिटी असतेच आपल्यावरती. सोसायटीमध्ये राहतो म्हणजे आपल्यामुळे लोकांना काही त्रास झाला नाही पाहिजे. हे पहिलं, ज्यावेळेस जर का तुम्ही फ्लॅट वगैरे बुक करत असाल तर पहिली गोष्ट आपल्या माइंडमध्ये ही असली पाहिजे की आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे. तर चला असो, नाश्त्याचा टाईम झालेला आहे, तर मग म्हणलं चला मस्त नाश्ता. तर मी काहीतरी बनवत असते, डिपेंड्स अपॉन काय आहे काय नाही तर त्याच्यावरती. तर आज मी दुपारी खीर बनवलेली, तर मग म्हणलं चला आज मी मस्त ती खीर गरम करणार आहे. तर कसं होतं, शेवयाची खीर आहे, तर मग शेवयाची खीर बनवल्यावरती काय होतं, ज्या शेवया असतात ना तर ते जे दूध वगैरे असतं तर ते ॲब्झॉर्ब करून घेतात, तर मग त्याच्यामुळे तर मग मी इकडे साईडला दूध पण गरम करायला ठेवणार आहे. तर मग ते पण गरम झालं की मग मी याच्यामध्ये थोडंसं गरम दूध ॲड करणार आणि मस्त त्या शेवयाचा खिरीचा मी आस्वाद घेणार आणि श्रेयांशला ॲपल वगैरे कट करून देणार आहे. तर चला, आणि तो दूध वगैरे पेल, म्हणजे त्याला जास्त खीर नाही आवडत, दुपारी खाल्ली नाही परंतु चपातीसोबत तर तो जास्त नाही खात. आणि मला शेवयाची खीर खूप आवडते, व्यवस्थित अशी प्रॉपर पद्धतीने केली ना तर ती छान लागते. तर चला मला खीर थोडीशी गरम केली, दूध पण गरम केले.
तर आता ते मी मस्त ॲड करून घेते. तर थोडंच ॲड करणार आहे, जास्त पण नाही, कारण की मला जास्त पण अशी पातळवाली खीर नाही आवडत, तर एवढी अशी मापात. तर चला मग मस्त या खिरीचा आस्वाद घेते. त्याच्यानंतर मग श्रियांचा होमवर्क आहे आणि सोबतच मग इकडे मी भाजी बनवून घेते. भाकरी वगैरे मग मी आल्यावरतीच बनवते. आल्यावर म्हणजे आता श्रियांचं आवराय आवरायचं, मग त्याचा होमवर्क वगैरे घ्यायचा, सोबतच माझी इकडे भाजी बनवायचं चालू असतं. आणि मग त्याच्यानंतर श्रियांशला मी थोडा वेळ खाली घेऊन जाते, म्हणजे सोसायटीच्या आवारात थोडा वेळ मुलांसोबत खेळतो तो. थोडा वेळ म्हणजे सातला वगैरे जातो आम्ही, नऊ वाजता येतो. मग आल्यावरती पटापट भाकरी करायच्या आणि जेवायला बसायचं. तर मग ते evening चं routine आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग मस्त थोडीशी थंड खीर होऊन देते मी आणि त्याचा छान आस्वाद घेते. मला जास्त अशी गरम गरम नाही आवडत, मग त्याची काय होतं अशी टेस्टच नाही लागत जास्त गरम गरम असल्या. आणि सोबतच श्रियांशला जे ॲपल आहे तर ते कट करून देते तोपर्यंत, म्हणजे तो पण ते खाऊन घेईल. चला तर तुम्ही पाहू शकता इथे श्रियांसाठी ॲपल कट करून ठेवलेला आहे. दूध मी त्याला नंतर देणार प्यायला. आणि माझ्यासाठी मस्त ही अशी खीर रेडी आहे. इथं तुम्हाला दिसणार नाही मे बी. शेवयाची खीरच मला मोस्टली खूप आवडते. तर चला मग तुम्ही पाहू शकता मस्त अशी जी आपली शेवयाची खीर आहे तर ती पण रेडी आहे. तर तुम्हाला सांगितलं शेवया असल्यामुळे त्या काय करतात जास्त दूध वगैरे ना तर ते ॲब्झॉर्ब करून घेतात, म्हणून मी थोडीशी हे बनवली. आता नॉर्मल थंड झालेली आहे. तर चला मग याचा मस्त आम्ही आस्वाद घेतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल gas वगैरे कसं servicing वगैरे केलं आहे ते. तर चला मग आता श्रेयांशला खायला देते, त्याच्यानंतर त्याचा होमवर्क आणि सोबतच भाजी. तर अंडी उकडायला टाकते, आता एवढं क संपवते आणि त्याच्यानंतर मग थोडीशी भांडी आहेत तर ती clean करते. तो प सोबतच साईडला मग अंडी उकडून जातील. तर आज शनिवार आहे, परंतु मग पुन्हा रविवार सोमवार दोन दिवस खात नाही, तर मग त्याच्यामुळे मोस्टली आम्ही सॅटर्डेला खातो. तर चला मग पहिले याचा आस्वाद घेतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलंच भांडी थोडीशी clean करायची, तर मग ती clean करणार आणि सोबतच साईडला मग अंडी उकडतील, मग मसाला वगैरे करून मस्त भाजी बनवून खाली जाणार. तर भाकरी पण आत्ताच बनवल्यावरती त्या काय होतात मग सगळं असं थंड थंड खाऊशी नाही वाटत, आणि आता थंडीत तर गरमागरमच पाहिजे. तर चला मग मस्त ह्या खीरचा आणि श्रेयांश ॲपलचा आस्वाद घेईल.
A few moments later.
So चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी पातेल्यामध्येच अंडी उकडून घेतलेली आहेत आणि आता मी मसाल्याची तयारी करणार आणि त्याच्यानंतर भाजी करणार. तर आता सव्वा सहा वाजलेले आहेत आणि श्रेयांशचा नाश्ता वगैरे करून झाला आहे, तर तो तिकडे होमवर्क करतोय. तर मग चला आता पाहू शकता श्रेयांश इथे काय करतोय,
झालंय.
होमवर्क करतोय ना, तेवढं सगळं कंप्लीट करून घे आणि मग तोपर्यंत मी भाजी बनवून घेते, मग आपण खाली जाऊया.
आणि हे नाही करायचं,
ठीक आहे?
हे नाही करायचं.
ते पूर्ण लिही, मी जिथे जिथे तुला पॉईंट करून दिलं आहे तर ते सगळं लिहून काढ.
तिथं दिलंय आणि इथं नाही दिलं, मग हे नाही करू.
ना एका खाली एक सगळं कंप्लीट करायचं.
नाही.
चलो let start, do it properly.
उसे उल्लू.
तर चला आता श्रेयांश त्याचं त्याचं कंप्लीट करेल आणि तोपर्यंत मी मसाला करून घेते. मध्ये मध्ये त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं, कारण की मग नाही लक्ष दिलं ना तर तो कसं पण पटापट लिहितो, व्यवस्थित लिहित नाही, मग त्याच्याकडे कधी मध्ये लक्ष द्यावंच लागतं. तर चला मग मस्त अंडा करी बनवते आणि मग झाल्यावरच तुमच्यासोबत शेअर करेल कशी झाली अंडा करी ते.
A few moments later.
चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त अंडा करी बनवून रेडी केलेली आहे आणि इथे श्रेयांश पण रेडी झालेला आहे.
मम्मा, मला इथं बसत.
नको तिथे आता स्पेस नाही राहिला, तुम्हाला सांगितलं gas थोडंसं इकडे घेतलं त्याच्यामुळे तिकडे जास्त स्पेस नाही राहिला. तर चला मग आता भाजी छान उकळून देते. श्रेयांश थोडं केस वगैरे व्यवस्थित नाही विंचरले ते.
आणि मी जमीन हे बघ, छान छान.
हां तर मग चला याचं थोडंसं आवरते, तो त्याच्या हातानेच त्याची गडबड असते आवरायची, परंतु मम्माच्या हाताने आवरायचं. मोठं झाल्यावर थोडीच मी तुझं आवरणार आहे, तेव्हा तुझं तूच आवरायचं असतं. तर चला मग श्रेयांशला घेऊन खाली जातो.
आपण छोट्या मम्मा, छोट्या हा
तू सायकल खेळ ना. चला
छोटी होती.
मोठीच घे ना, आता काही छोटा राहिला की छोटी सायकल चालवायला. हां तर चला मग भाजी उकळेल तोपर्यंत आवरतो श्रेयांशचं आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाऊयात खाली खेळायला, हो ना?
आई मम्मा, मला इथं बस.
नको.
हा
तर चला मग व्यवस्थित रेडी होते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
मम्मा भाला
सो चला तर मग इथं फायनली मी आणि श्रेयांश रेडी झालेलो आहोत आणि श्रेयांशने आज जॅकेट घातलं आहे.
हात
तर हे थोडंसं त्याला शॉर्ट होतं आहे, तर मग आता आम्हाला विंटरची शॉपिंग करायचीच आहे. मला पण झिपर घ्यायचं आहे, माझं एक आहे परंतु ते मी घरामध्ये यूज करते, मग असं बाहेर जायला. तर हे सध्या जॅकेट आहे, परंतु हे प्रत्येक आउटफिटवरती सूट नाही करत, तर मग त्याच्यामुळे एक झिपर घ्यायचं. आणि श्रेयांश आला आहे सायकल त्याची वॉटर बॉटल घेऊन, हो ना? तर चला मग आता आपण खाली जाऊया.
आणि हे बघा माझं जॅकेट भालूचं.
भालू आहे का तो? तर चला मग आता निघूयात.
तुझं वाटलं पाणी.
सात वाजलेले आहे. आणि इथे श्रेयांश खेळतोय cycle.
Two hours later.
So चला तर मग तुम्ही पाहू शकता आताच आम्ही आलेलो आहोत. तर नऊ वाजून गेले. श्रेयांशने आज खूप टाइम लावला. तर सो काय मुलं सायकलच खेळत बसतात, मग मी खाली पण जास्त काही शूट नाही केलं. आमच्या गप्पा चालू असतात आणि मग त्या नादामध्ये शूट करायचं पण लक्षामध्ये नाही राहिलं माझ्या. तर चला मग येताना यांचं थोडंसं सायकलचं घेतलं.
सांग मी देऊ
सावी नाही आहे अजून, आलीच नाही ती, बाहेर गेले ते मग घरी कोणीच नाही आहे त्यांच्या.
मग तुझ्या पप्पाला देतो.
तर चला मग आता मस्त भाकरी करते, यांना यायला लेट होणार आहे, तर मग मस्त भाकरी वगैरे बनवून घेते मी आणि त्याच्यानंतर पाहू आता किती वाजता येतात काय. मग त्याच्यावरती जास्तच लेट झालं तर मग जेवून घेतो आणि जर का टायमिंगमध्ये येणार असेल तर मग न थांबूयात. तर चला पहिले भाकरी करून घेते. श्रियांशला अंडापोळी बनवणार आहे, त्याच्या वाटीनीचं अंडे नव्हते मी उकडले, कारण की तो अजून भाजी खात नाही, तुम्हाला सांगितलं. तर त्याला दोन चार दिवस तरी असं काही खातच नव्हतं, असं पाणी पिताना पण त्याला त्रास व्हायचा, तर आणि बोलायचाच नाही.
घरी ना सावीची आई होती.
आजी होती तर तर मग त्याला बोलायला पण खूप त्रास व्हायचा आणि त्याला बोल बोलायला म्हणजे तो खुनूनच बोलायचा, बोलायचंच नाही हो ना. तर आता कालपासून लागलं आहे थोडं थोडं, तर मग त्याला आत्ता लगेच मी अंड्याची भाजी नाही देणार, कारण की तिखट असल्यामुळे तो ती खाऊच नाही शकणार. तर मग त्याला अंडापोळी बनवते. ओके, तर मग मम्मा श्रियासाठी बनवणार अंडापोळी.
आणि मम्मा ज्यूस.
कसला ज्यूस?
अरे तो बिस्किटचा.
<laughs> ज्यूस आता तीन चार दिवस त्याला ज्यूस वगैरेच बनवून द्यायची ना मी, तर त्याला पाहिजे ज्यूस. नुसतं आता तर जेवायला यायला लागले तुला, आता सगळं जेवायचं पटापट, ठीक आहे?
आणि आणि ज्यूस छान असतो, तिखट असतो.
हां, ज्यूस छान असतो, तिखट असतो. तर मग आता मी श्रियांसाठी बनवणार अंडापोळी आणि भाकरी खायची चुपचाप. हा किती थंड हात झालेत आणि खाली गेलो आणि जॅकेट काढून ठेवलं. तर चला मी आता आल्यावर चेंज केलं, ते जॅकेट काढून ठेवलं आणि हे जे झिपर आहे तर ते घातलेलं आहे. घरात काम करताना मी हेच यूज करते, कारण की दिवसभर घालावंच लागतं, नाहीतर हात खराब होतात आपले, तर त्याच्यामुळे आणि थंडी वाजतेच घरामध्ये. तर चला असं मग मस्त भाकरी करून घेते ज्वारीच्या आणि मग पाहू पुढे काय काय होते तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर असं असतं माझं रोजचं जे routine असतं, मोस्टली असंच असतं, थोडंफार मागे पुढं होतं, कधी कंटाळा आला तर मग आल्यावरती जेवण बनवते सगळंच, परंतु मोस्टली असंच असतं. तर चला मग आता पटकन भाकरी बनवून घेते आणि मग पाहू पुढे. सो चला तर मग तुम्ही पाहू शकता मी मस्त गरमागरम भाकरी करायला घेतलेल्या आहेत, तर ज्वारीच्या भाकरी आहेत. तर चला आता हे थोडंसं gas इकडे गेल्यामुळे काय झालं, हे सगळं खूप हे झालंय. तर आता मी उद्या थोडंसं अजून व्यवस्थित असं सेट करून घेईल, मग तिथून पुढे होईल, कारण की पूर्ण पलीकडे सगळं. तर चला मी पहिले काय करते, तव्यावरती भाजून घेते आणि मग त्याच्यानंतर याच्यावरती भाजते. तर चला मग अशाच प्रकारे सगळ्या भाकरी आहेत तर त्या करून घेते. चार तरी करावं लागतील कारण की भाऊ पण आहे, तर मग तिघ जणांना श्रियांशला मग चार भाकरी तर लागतील. चला तुम्ही पाहू शकता इथे तवा मस्त तापलेला आहे, छान भाकरी झालेल्या आहेत आणि मी इथे श्रियांसाठी बनवत आहे ते म्हणजे ऑमलेट.
मस्त एक्स्ट्रा तूप. श्रियांशला मी अजूनपर्यंत तरी तेलातलं काही दिलेलं नाही, तुपातलंच देते. काय असं चिला वगैरे असेल किंवा ऑमलेट वगैरे असेल तर. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली मस्त अंडा करी रेडी आहे. छान तरी पण आलेली आहे आणि थिकनेस पण मापात आहे. तर चला आता तुम्ही पाहू शकता इथे मी श्रियांशला जेवायला दिलेलं आहे. कशी झाली बेबी?
छान.
तर फायनली श्रियांश हाताने खायला लागला, मला खूप बरं वाटतं. एन्जॉय. सो चला तर मग आता दहा वाजत आलेले आहेत. तर श्रियांशला मी बरंच वेळ झालं जेवायला दिलं आणि मग म्हणलं चला आता थोडंसं आवरते, कारण की आज पाणी येणार आहे. तर यांना कॉल केला तरी आताशी निघालेले आहेत, यांना याला बारा वाजतील. तर पाहू आता यांना दुसरी काहीतरी भाजी करावं लागेल, कारण की बारा वाज भाजी करू का नको, कारण की बारानंतर यांचा उपवास चालू होतो. तर पाहू आता काय आल्यावरती कसं लवकर आले तर खातील, नाहीतर मग पाहू आता काहीतरी डिसाईड करूच. तर मग मी पहिले जेवून घेते, पहिले पाणी आता दहा वाजता पाणी येईलच, अजून टाईम आहे पाच दहा मिनटं. तर चला मग पाणी वगैरे येईल. तर असा होता आमचा आजचा दिवस. तर साडेनऊ पावणे दहाला वगैरे जेवायला बसतो आम्ही, मग नंतर पाणी वगैरे येतं. माझं संध्याकाळचं रुटीन असतं तर ते असं असतं, संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर मग चला तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचं पण मोस्टली असंच असतं सर्वांचं. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.